दरवर्षी असंच पाणी असतो का इथे?
हा, दरवर्षी असेच मगजमारी.
मगजमारी असते ना, खूप त्रास होतो ना या सगळ्या गोष्टीचा. मग पालिका काय याच्यावरती काय उपाययोजना करत नाही का?
कोण नाही, आता काय मोटर लावली, आता 3 दिवसांनी पाणी उतरणार.
काका, काय पाणी का साचतं?
3 दिवस झाले असंच आहे.
असंच आहे, पण का कारण काय याच्या मागे?
ते आहे ना, त्यामुळे जमा.
रिडेव्हलपमेंटच्या प्रोसेस आज चालू आहे तिथे.
कोण सांगतो रिडेव्हलपमेंट? काय वाटत ना रिडेव्हलपमेंट होणार असं.
किधर जा रही हो बेटा? ट्यूशन जा रही हो? इतने पानी में? ये हर साल पानी पानी जमता है, हर साल स्कूल में जाने का दिक्कत होता है. वर्षी साचतं का हे पाणी?
हा.
काय कारण काय याच्या मागचं?
कारण काय, तो सगळे लोक बोलतात की हा लेवल खाली आहे.
त्रास हे घरी बसून ऐकलं का, माझं आमचे खायचे मय.
वांदे झालेत.
आम्हाला काय जाऊ शकत नाही बाहेर.
बरोबर आहे.
आमचे वय आहे काही.
त्रास बरोबर आहे.
नाहीये. ते काहीच करू शकत नाही. ते फक्त गटर साफ करणार, आम्ही पंप लावणार, त्याला काही अर्थ नाही, कारण की हा भाग खाली आहे.
कैसे निकालते कैसे इसको?
ऐसे सुपड़ी लेके और डब्बा लेके भर के, डब्बे में भर के उसको फेंकते पानी.
तो जो इलेक्ट्रॉनिक वगैरह चीज है उसका बहुत बड़ा नुकसान होता रहेगा आपके.
नुकसान तो हम लोग घर में फिलहाल तो इलेक्ट्रॉनिक सामान.
यावेळेला आपण Unitech येथे उपस्थित आहोत. काल पडलेल्या मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा युनिटेकची काय परिस्थिती झालेली आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. त्या ठिकाणी पंप लावलेले आहेत. खरं तर हा खूप मोठा घोटाळा Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या वतीने झालेला आहे. आपण बघू शकतो की कशा प्रकारे इथे आहे तो लोकांच्या घरापर्यंत पोहोचलेला आहे. हे थेट दृश्य आहे विरार पश्चिमेतील Unitech सोसायटीमधील. कालच्या मुसळधार पावसामुळे या ठिकाणी खूप पाणी साचलेलं आहे. इधर ही रहते हो क्या? इधर ही रहते हो आप?
हाँ, इधर ही हम लोग गाले में रहता है.
गाले में? अभी गाले में पानी आया आपके?
हाँ, रात को पानी.
तो पंप बंद था क्या?
नहीं, पंप चालू है, कल से चालू है पंप.
कल से चालू है, लेकिन पानी नहीं खींच पा रहा है पंप.
पंप इतना पानी नहीं जा रहा है वो.
कितना पंप लगाया मालूम है कुछ?
दो दो पंप लगाए.
दो पंप लगाया. त्यांचं असं म्हणणं आहे की ठिकाणी दोन पंप लावलेले आहेत आणि पंप पाणी खेचत नाहीये. मी तुम्हाला अजून काही दृश्य दाखवतोय. हे चिकनचं दुकान आहे, परंतु पाणी साचल्यामुळे. भैया, कि कब से पानी है यहाँ पे जमा हुआ? हाँ, कल से पानी जमा. अभी कोई आ रहा है क्या चिकन वकन लेने? कोई नहीं. तो कोई महानगर पालिका का कोई अधिकारी वगैरह कुछ आया क्या इधर? कोई नहीं. इथे देखील एक दुकान आहे आणि दुकानाच्या बाहेर पाणी साचलेलं आपल्याला दिसतो. क्या नाम है भैया आपका? कब से पानी है यहाँ पे जमा हुआ?
2 दिन हो गया.
2 दिन हो गया. तो ये जो पंप लगा है, पंप पानी नहीं खींच रहा है क्या?
जितना खींचते हो भर जाते हैं हमारे.
तो कल कोई महानगर पालिका का कोई स्टाफ वगैरह आया था क्या यहाँ पे?
इधर आया था.
हाँ, आया था, पर कुछ हुआ नहीं.
मोटर लगाया है.
आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी महानगरपालिकेचे काही कर्मचारी आपल्याला दिसतायत, पाणी काढण्याचा ते प्रयत्न करतायत, परंतु विषय काहीसा वेगळा आहे. हे बघा, हे पंप लावलेले आहेत आणि हे पंप पुरेसं पाणी खेचत नाहीये. दरवर्षी हेच पंप GM पोर्टलवरनं मागवले जातात, परंतु यावर्षी हे पंप खुद्द महानगरपालिकेने विकत घेतलेले आहेत. असं म्हटलं जात आहे की सुरेंद्र ठाकरे यांनी या पंप खरेदी मागे करोडो रुपयांचा घोटाळा केलेला आहे. त्याचा जाब देखील त्याला आपण विचारलेला आहे. परंतु जर करोड रुपये खर्च करून देखील जर लोकांच्या घरात पाणी येत असेल तर मग त्या लोकांनी करायचं काय? इथले काही नागरिक आहेत, त्यांच्याशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न करून. एक गाडी येते. कब से पाणी है यहाँ पे? कल से. कालपासून युनिटेकची ही अवस्था आहे. लोकांना घरातून निघायला नामुष्की झालेली आहे. हे थेट आपण लाईव्ह व्हिडिओ सगळे तुम्हाला दाखवतोय. बघा, ही लहान मुलं पण कशा प्रकारे या पाण्यामधनं प्रवास करण्याचा प्रयत्न करत आहेत. युनिटेक मधल्या काही नागरिकांशी बोलण्याचा देखील आपण प्रयत्न करू. तुझी प्रवास करते या पाण्यातून, तिला देखील आपण विचारूया. बाय, कुठे चालली? कुठे चालली? दुकानात चालली. कधीपासून पाणी तुम्हाला इथे? 2 दिवस झाले. दरवर्षी असाच तुमचं पाणी? और भाई, किधर जा रहे हो? हाँ, ऐसे अभी कब से पानी जमा हुआ इधर? अक्षरशः लोक या पाण्यातून प्रवास करतायत. आपण देखील या पाण्यात उतरलो आहोत. काल दहीहंडी होती आणि मुसळधार पाऊस पडला. सर्वच दहीहंडीमध्ये सर्वच नेते व्यस्त होते, परंतु आज युनिटेकची जी काही अवस्था आहे ही आपण आपल्या Top 10 Maharashtra News चॅनलवरती दाखवत आहोत. लोकांची काही प्रतिक्रिया पण आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. अक्षरशः वाहनं देखील या पाण्यामध्ये अगदी मंद गतीत चालत आहेत. वाहनं काही बंद पडत आहेत. यही के रहने वाले हो? कब से पानी है यहाँ पे?
कल बारिश है।
कल से बारिश है, तो महानगर पालिका के कोई आए नहीं क्या?
नहीं है तो नहीं है, लेकिन वो पानी निकालने वाले हैं, वो लगे रहते
लगे रहते हैं. कब तक पानी जाएगा, कुछ पता है आपको?
हैं। रहेगा अभी, अगर बारिश नहीं हुई तो आज पूरा तो रहेगा।
कितना दिक्कत होता है ये सब? काफी दिक्कत होता है. काम पे जाने के लिए वगैरह सब प्रॉब्लम हो जाता है.
नमस्कार काका, कुठे चाललायत?
जरा मार्केटला चाललो.
मार्केटला चाललायत. दरवर्षी असाच पाणी असतो का इथे?
हा, हर वर्षी असेच मगजमारी.
मगजमारी असते ना, खूप त्रास होतो ना या सगळ्या गोष्टीचा. मग पालिका काय याच्यावरती काय उपाययोजना करत नाही का?
कोण नाही, आता काय मोटर लावली, आता 3 दिवसांनी पाणी उतरणार.
मग काय मोटर बंद वगैरे पडते का मधी मधी?
मग मध्ये मध्ये बंद करतात ते लोक.
मध्ये मध्ये बंद करतात. मग आता या सगळ्या गोष्टींमुळे लहान मुलांना वगैरे किती त्रास होतो?
भरपूर त्रास होतो, आजारी बजारी पडतात.
हे किती वर्षापासून सुरू आहे?
हे बरेच आम्ही जेव्हापासून आम्ही राहायला आलो त्यापासून चालू.
तेव्हापासून सुरू आहे.
हो.
त्यांचं असं म्हणणं आहे की वर्षांपासून युनिटेकमध्ये हा काही जो प्रकार आहे तो आपल्याला पावसाळ्यामध्ये पाहायला मिळतो. अक्षरशः लोकांच्या गाड्या देखील या ठिकाणी बंद पडतात. हा बंद पड गया, यही के रहने वाले हो क्या? क्यों पानी पानी क्यों जमता है यहाँ पे, कुछ पता है?
पानी क्या मालूम क्या जमता है.
कितने साल से रह रहे आप यहाँ पे? तो हर साल यही दिक्कत होती है, बारिश ज्यादा आए तो भर जाता है और निकलता नहीं जल्दी. काही गाड्या या ठिकाणी बंद पडलेल्या आहेत, नागरिक त्रस्त झालेले आहेत, अक्षरशः लोकांच्या घरापर्यंत पाणी साचलेलं आहे. महानगरपालिका हतबल झालेली आहे. जे नवीन पंप सुरेंद्र ठाकरे यांनी घेतलेले आहेत, खरंच ते पंप हा सगळं पाणी खेचतात का? अक्षरशः बघा, जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते देखील पाण्यातून प्रवास करतात.
हा.
काका, काय पाणी का साचतं?
3 दिवस झाले असंच आहे.
असंच आहे, पण का, कारण काय याच्या मागे?
ते खाली आहे ना, त्यामुळे जमा होतंय पाणी.
मग आता जे काही रिडेव्हलपमेंटच्या प्रोसेस आज चालू आहे तिथे.
वर्षानुवर्ष झालंय. कोण सांगतो रिडेव्हलपमेंट? काय वाटत नाही रिडेव्हलपमेंट होणार ते.
नाही ना, काय नाही होणार.
नाही होणार.
लोक जे आहेत ते असेच अफवा फैलवतात.
हे तुम्ही सांगतो तुम्हाला 10 वर्ष आणखी बघा, हेच आहे परिस्थिती.
परिस्थिती हीच आहे. मग मुलांचे वगैरे खूप हाल होतात ना?
हा, त्या शाळेत जातात त्यांचे.
त्यांचे हाल. मग आज मुलं शाळेत वगैरे, आज तर रविवार आहे.
ते जर पाणी नसलं भरलं तर ते जाईल शाळेत, नाही तर नाही.
काका म्हणतात की उद्या जर पाणी भरलं शाळेत जाऊ शकणार नाही, अशी परिस्थिती आता युनिटेक मधल्या सोसायटीच्या तिथे काही एक मुलगा, किधर जा रही हो बेटा? ट्यूशन जा रही हो? इतने पानी में? ये हर साल पानी पानी जमता है, हर साल स्कूल में जाने का दिक्कत होता है, कोई कुछ करता नहीं.
यहाँ पे पंप लगवाते हैं ना.
पंप लगवाते अभी कब तक ये पानी जाएगा?
पता नहीं, आइडिया नहीं.
आयडिया नाही. बघा, शिक्षणाचे हाल होतात आहेत. इथे जवळजवळ 2 फुटापर्यंत पाणी भरलेलं आपल्याला दिसून येत आहे. हे दृश्य मी तुम्हाला होत आहे युनिटेक सोसायटीमधील.
तिथे काही नागरिक आहेत, त्यांच्याशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न करू. मजा घेताय का असंच चाललंय?
हो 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 हो, आता काय.
पावसाची मजा घेताय? दरवर्षी साचतं का हे पाणी?
हा.
काय कारण काय याच्या मागचं?
कारण काय, तो सगळे लोक बोलतात की हा लेवल खाली आहे, त्याच्यामुळे हा पाणी भरतोय.
हा, मग आता रिडेव्हलपमेंटची प्रोसेस सुरू आहे, त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
हो. रिडेव्हलप म्हणजे काय माहिती आहे, आता काय सांगून फायदा नाही, हे दरवर्षीचा हा प्रॉब्लेम आहे.
नाही, पण आता रिडेव्हलपमेंटचं प्लॅनिंग चालू आहे, कोणाचा विरोध आहे, कोण सांगतो की झालं पाहिजे, कोण सांगतो की नाही झालं पाहिजे, झालं पाहिजे तर योग्य पद्धतीने. तुमचं काय मत आहे त्याच्याबद्दल?
हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहे, ते आपला आपला मत देत आहे की कोण बोलतात की हा रिडेव्हलपमेंट द्यायला पाहिजे, कोण बोलतात की नाही, ते पाणीचा प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह केला पाहिजे, असं चाललंय.
हो हो. हम्म हम्म. पण तुम्हाला वाटतं पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल हा?
नाही, मला नाही वाटत.
मग तुम्हाला काय वाटतं, रिडेव्हलपमेंट झाली पाहिजे की
होत नाही तिथपर्यंत हा प्रॉब्लेम.
तिथपर्यंत काय होणार नाही? पण ती रिडेव्हलपमेंट चांगल्या व्यवस्थित चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, चुकीच्या पद्धतीने होऊ नये.
हो, येस. नाही नाही.
Thank you. आता हा जर भाग आपण पाहिला तर हा काहीसा भाग आपल्याला वरती दिसतो, पण खालती ती लोक येऊ शकत नाहीत. आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक देखील आहेत. काका, काय नाव आहे तुमचं? नाव काय तुमचं? राहायला कुठे? याच बिल्डिंग मध्ये? दरवर्षी हा पावसाचा समस्या आहेत का पाण्या भरण्याचा? दरवर्षी. मग कोण काय करत नाही का याच्यावरती?
बोलायचं
याचा किती त्रास होतो?
आज भयंकर त्रास आहे आम्हाला लोकांना.
घरातनं बाहेर पडता येत नाही, काय खरेदी करता येत नाही, प्रशासन हातबळ आहे,
काहीच नाही करू शकत. आता आज मी घरी बसून ऐकलं का, पण आमचे खायचे मय मय झाले,
वांदे झालेत.
तर आम्हाला काय जाऊ शकत नाही बाहेर. आता आमचे हे वय आहे काही, तुमचं वय आहे का सांगा
बरोबर आहे. हो. किती वर्षापासून राहताय तुम्ही इथे?
ते तर मला 8 वर्ष झाले, त्याच्या डबल होत
8 वर्षापासून हीच परिस्थिती आहे, डबल.
सिंगल काय सगळं डबल.
पण कोण काय प्रशासन वगैरे कोणच काय करत नाही, कोण नेता वगैरे कोण येतच नाही इथे.
कोण शकत नाही.
गेलेलं आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की इथे कोणीच येत नाही आणि पाणी देखील भरमसाठ साठलेला आपल्याला दिसतो. अजून काही नागरिक आपल्याला भेटतात का तो प्रयत्न करू. सध्या युनिटेक मध्ये रिडेव्हलपमेंटचा प्लॅन सुरू आहे. आता हे रिडेव्हलपमेंट व्हावं की न व्हावं हे काही लोकांचं त्याच्यामध्ये हस्तक्षेप आहेत, तर काही लोक रिडेव्हलपमेंटच्या फेवरमध्ये आहेत. युनिटेक मध्ये चाललंय कशासाठी? क्यों जा रहे हो भाई युनिटेक? हाँ, अच्छा, देखिए का कंस्ट्रक्शन का काम लिया है क्या?
अरे 3,000 है.
क्या चीज का?
करिए का.
कड़िया का. तो अभी ये बारिश में काम होगा? होगा.
अक्षरशः पाणी जे आहे ते लोकांच्या घरात शिरलेलं आहे. काही लोक या पावसाच्या पाण्यातून प्रवास करण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना ज्या नेहमीच्या ज्या काही वस्तू लागतात त्या खरेदी करण्यासाठी त्यांना दुकानात जावं लागतं आणि त्या सगळ्या वस्तू खरेदी करत असताना Unitech सोसायटी मधील लोक कशा प्रकारे प्रवास करतात ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. दादा, कुठे चाललात? दुकानावर चाललात. ही दरवर्षीची हीच परिस्थिती आहे का?
दरवर्षी परिस्थिती आहे, काय करायचं?
मग आता ह्याला सोल्युशन काय?
सोल्युशन आता चालू आहे, पण काही बिल्डिंग्स आहेत त्या सपोर्ट करत नाहीयेत.
हो हो, पण त्यांचं असं म्हणणं आहे की काहीतरी त्या प्रोसिजरमध्ये चुकीच्या पद्धतीने केली जाते.
नाही नाही, काही चुकीची पद्धत नाही. त्याच्यावर ज्या ज्या आरोप लावलेत त्याच्यावर एक्सप्लेनेशन दिले गेलेलं आहे आणि ते चुकीचे आहेत हे दाखवलं पण आहे, त्याचे सगळे कागदपत्र पण सादर केले, पण तरीही अजूनही ते तेच बोलतायत. ही चुकीची पद्धत
म्हणजे जेवढा लवकर रिडेव्हलपमेंट होईल तेवढ्या लवकर लोकांना त्रास.
नाहीये, ते काहीच करू शकत नाही.
बरोबर आहे.
हे फक्त गटर साफ करणार, आम्ही पंप लावणार, पण त्याला काही अर्थ नाहीये, कारण की हा भाग खाली आहे, हे कुणाच्या डोक्यामध्ये जातच नाही, काहीच नाही.
आणि प्रशासनाचा देखील याच्याकडे कानाडोळा आहे.
आता पंप चालू होता तो बंद केला वाटतं.
हो,
एक पंपाने किती पाणी खेचलं जाणार आहे, आणि खेचून तरी ते रिटर्न पाणी इथंच येणार आहे, बिघडतो पण.
पंप बिघडतो पण
आता आम्हाला असं हे मुलांना घेऊन जातात, जर माझा पाय बी घसरला, मी पडणार, पोरग पडणार, याचा जबाबदार कोण घेणार?
जबाबदार कोण असणार आहे?
हे सर्वांना समजलं पाहिजे.
मग हे एकमेव सोल्युशन आहे रिडेव्हलपमेंट.
त्याच्यानंतर अजून सोल्युशन नाहीये, कारण की ऑलरेडी सगळे बाहेरचे बिल्डिंग वाढवून घेतलेले आहे, फक्त हा खाली भाग आहे. काय करणार ह्याच्यावर अजून अजून काय करू शकतात? लास्ट टाइम पण बोललेले की बाबा पाणी भरणार नाही, पाणी भरणार नाही, पण भरतेच आहे ते. पाणी भरणं थांबणार नाहीये, पाऊस पडणं थांबणार नाहीये,
म्हणजे बेस्ट सोल्युशन आहे is a redevelopment.
पुढे काहीच नाही होऊ शकत.
बरोबर आहे, दादांनी सांगितलं पुनर्विकास झाला तरच हे पाणी साठायचं थांबेल. एक गोष्ट मांडण्यासारखी आहे की इकडचा जो भाग आहे हा खालती असल्यामुळे जो विरार शहरातला इतर ठिकाणचा जो पाणी आहे तो या ठिकाणी स्टोअर होतो. बघायला गेलात तर हा होर्डिंग पॉईंट झालेला आहे आजच्या परिस्थितीत. आणि मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील हे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय की कशा प्रकारे कशा पद्धतीने लोक या ठिकाणी प्रवास करतात, कशा प्रकारे कशा पद्धतीने ते ज्या त्यांना लागणाऱ्या वस्तू आहेत त्या आणण्याचा प्रयत्न करतात. आपल्यासोबत आता येणारी काही लोक आहेत, त्यांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार दादा. हा दरवर्षीचा हा दरवर्षी का कहाँ के रहने वाले?
हाँ, दरवर्षी के यही हाल है। मैं बिहार से रहने वाला।
बिहार से. तो क्यों, मतलब वजह क्या है ये सब होने के पीछे?
ये थोड़ा नीचा नीचा है ना, इसके गहराई है।
नीचे आया तो इसमें सोल्यूशन क्या लगता है आपको?
तो उसमें क्या है, जब तक ये रीडेवलपमेंट में नहीं जाएगा तब तो कुछ होने वाला है नहीं।
तब तक कुछ होने वाला नहीं, कोई कुछ भी करो लेकिन रीडेवलपमेंट होना चाहिए.
होना चाहिए तो ही जाएगा ये, तो ही इसका सोल्यूशन निकल सकता है।
लेकिन रीडेवलपमेंट में जाने के लिए एक अच्छा बिल्डर भी होना जरूरी है ना,
वो तो है ही, वो तो मेन पॉइंट है।
क्योंकि Vasai Virar में रीडेवलपमेंट के नाम पे लोगों को फंसाया भी जाता है.
लेकिन आपको लगता है कि अगर रीडेवलपमेंट होता है तो ये तकलीफ नहीं?
ये सोल्यूशन हो जाएगा सोलह।
यस, धन्यवाद दादा.
हाँ, thank you.
और मैडम, नाम बताइए आपका.
ललित चौधरी दी।
आप कहाँ की रहने वाली है?
बिहार का।
बिहार के, मतलब आप इनके घर वाली है, तो ये हर साल आपको दिक्कत झेलना पड़ता है?
तो हर साल दिक्कत झेलना ही पड़ता है।
हर साल म्हणजे त्यांना प्रत्येक वर्षी या सगळ्या संकटांना सामोरे जावं लागतं. आता आपण जर पाहिलं तर अक्षरशः गुडघ्यापर्यंत हे पाणी आलेलं आहे. आणि नमस्कार दीदी, हर साल यही हालत है क्या? हाँ, हर साल. बेटा इधर आ. क्या नाम है आपका? यही के रहने वाले या भाड़ोतरी के ओनर है आप? बंगाल का है, मतलब रहने वाले, मतलब आपका खुद का है? अच्छा, तो हर साल यही दिक्कत होती है क्या? कितने साल से आप रह रहे हो यहाँ पे? 2 साल से. 2 साल से आपको ये झेलना ही पड़ रहा है. इधर से इधर तक आता है. बहुत बहुत तकलीफ होती है ना?
पानी।
बघा, त्यांच्या घरामध्ये पण पाणी शिरलेलं आपण पाहू शकतो. अक्षरशः त्यांच्या घरापर्यंत हे पाणी साचलेलं आहे. आता याला जबाबदार कोण मानावा? प्रशासनाचा ह्याच्यावरती कानाडोळा आपल्याला पाहायला मिळतोय. अक्षरशः लोक नरकात राहण्यासारखं जीवन पावसाळ्यात जगतात आणि हे जर रोखायचं असेल तर पुनर्विकास होणं गरजेचं आहे. परंतु पुनर्विकास करताना पुनर्विकास करणारे जे बिल्डर आहेत ते कोण आहेत, कसे आहेत हे देखील तपासणं गरजेचं आहे. आता या पुनर्विकास प्रकल्पामध्ये दोन गट निर्माण झालेला आहे. एका गटाचा याला विरोध आहे, तर एका गटाचं असं म्हणणं आहे की जर पुनर्विकास झाला तर आम्हाला या सगळ्या त्रासांपासून मुक्तता मिळेल. मी तुम्हाला देखील दाखवतोय की या ठिकाणी युनिटी रिअलिटी बिल्डरने हे प्रपोजल दिलेलं आहे. 79A ची प्रोसेस देखील या ठिकाणी पूर्ण झालेली आहे, परंतु ती 79A च्या प्रोसिजरला काही लोकांनी विरोध केलेला आहे. असं असताना युनिटेकचे थेट दृश्य आम्ही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण लोकांशी बोलण्याचा देखील प्रयत्न करतोय की कशा प्रकारे, कशा पद्धतीने लोक या ठिकाणावरून बाहेर जाण्याचा प्रयत्न करतायत. हे बघा, हे दृश्य जर पाहिलं तर अक्षरशः त्यांच्या घरात हा पाणी गेलेला आहे. हे दृश्य जर आपण पाहिले तर या ठिकाणी ज्या लोकांच्या दुचाकी वाहनं आहेत ती अक्षरशः पाण्याच्या खाली गेलेली आपल्याला दिसून येत आहेत. पुढच्या इमारतीत पाणी लोकांच्या घरापर्यंत गेलेला दिसतोय. या घरात जर आपण पाहिलं तर अक्षरशः पूर्णपणे पाणी शिरलेलं दिसतंय आपल्याला. कोण आहे का घरात?
काय दादा नमस्कार, काय नाव तुमचं? अब्दुल जी, हर साल पानी ऐसा ही भरता है क्या?
पानी ऐसा
भरता है हर साल. तो अब कैसे निकालते कैसे इसको?
पैसे वो सुपड़ी लेके और डब्बा लेके भर के, डब्बे में भर के सब फेंकते पानी.
तो जो इलेक्ट्रॉनिक वगैरह चीज है उसका बहुत बड़ा नुकसान होता रहेगा आपके.
नुकसान तो हम लोग घर में फिलहाल कोई इलेक्ट्रॉनिक सामान, कोई बड़ा सामान नहीं है.
बड़ा सामान.
सी फिलहाल
तो आपका खुद का है क्या भाड़े पे, रेंट पे? रेंट पे. तो ये सब जो इधर ग्राउंड फ्लोर पे ज्यादातर लोग रेंट पे रह रहे हैं.
ज्यादातर ग्राउंड फ्लोर पे रेंट पे ही है ये लाइन में सब.
ये कब से भरा है पानी?
पानी कल रात से भरा है.
तो यहाँ पे कोई Vasai Virar महानगर पालिका के अधिकारी वगैरह कोई देखने पूछने के लिए आपको आए?
नहीं, अभी तक तो कोई नहीं है.
अभी तक तो कोई नहीं आया. संपूर्ण युनिटेक सोसायटीमध्ये पावसाचं पाणी शिरलेलं आहे. लोक घराच्या आतमध्ये आहेत. जे तळमजल्याची लोक आहेत ती अतिशय या सगळ्या पावसाच्या पाण्यामुळे त्रस्त झालेले आपल्याला दिसत आहेत. घरातला पाणी ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत, परंतु Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं मात्र या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष आहे. तर हे वाहन पावसाच्या पाण्यामध्ये बंद पडलेलं आपल्याला दिसतोय. जर वाहनाची ही अवस्था असेल तर मग इथल्या स्थानिक लोकांची काय अवस्था असेल? सर्वात जास्त पाणी आपल्याला या भागात पाहायला मिळतो. गुडघ्याच्या वरती हा पाणी गेलेला आहे, त्यातून आपण प्रवास करत आहोत. कारण युनिटेक सोसायटीमध्ये पुनर्विकास व्हावा यासाठी काही लोकांचं मत आहे आणि काही लोक याच्या विरोधात आहेत. हे सभागृह आहे, हे क्लब हाऊस आहे युनिटेकचं आणि याच ठिकाणी ती मीटिंग झाली होती ज्याच्यामध्ये PMC Nimesh वसा यांनी आपल्याला या ठिकाणी बोलवलं होतं. हे बघा, युनिटेकचे थेट आपण व्हिडिओज तुम्हाला दाखवत आहोत. हे पंप आहेत, हेच ते पंप आहेत हे सुरेंद्र ठाकरे यांच्या आदेशानुसार आलेले आहेत. खरंच हे पंप पाणी खेचतात का? हे पंपातून पूर्ण पाणी चाललंय का? ज्या वेळेला आपण सुरेंद्र ठाकरे यांना विचारलं होतं तर त्यांनी असं सांगितलेलं की हे दिवसांचे पंप आहेत, परंतु हे पंप जे आहेत ते थेटच चाललेलं दिसतंय. कोण आहे इकडे? महानगरपालिकेचे सगळे कर्मचारी आहेत, परंतु या ठिकाणी अधिकारी मात्र नाहीये. इतकं पाणी युनिटेक सोसायटीमध्ये आपल्याला साचलेलं दिसतोय, परंतु अधिकारी कोणच नाही, ते इंजिनियर देखील नाही. याचा अर्थ नेमकं काय काढावं? Vasai Virar शहर महानगरपालिका खरंच लोकांच्या भल्यासाठी काम करते का? आज गुडघ्याभर पाण्यापर्यंत पोहोचून आपण हे सगळे थेट प्रसारण आपल्याला दाखवतोय, कारण येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. कोणामुळे युनिटेकमध्ये पाणी साचतंय, कोण याच्या मागे जबाबदार आहे, खरंच याच्यामध्ये पुनर्विकास झाला पाहिजे का? या सगळ्या विषयी आपलं काय मत आहे? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.